हर हर महादेव भक्तांनो, महाशिवरात्रीच्या या पवित्र आणि मंगलमय पर्वाच्या निमित्ताने आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण महाशिवरात्रीच्या या दिव्य महत्त्वाबद्दल, या दिवशी काय करावे, काय करू नये, भगवान भोलेनाथांना कोणत्या गोष्टी प्रिय आहेत आणि कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, तसेच कोणत्या परिस्थितीत काही स्त्री पुरुषांनी व्रत ठेवू नये याबद्दल सविस्तर आणि समजून घेण्यास सोप्या पद्धतीने धार्मिक माहिती जाणून घेणार आहोत. धर्मशास्त्रांनुसार महाशिवरात्र हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला गेलेला दिवस आहे. जसे गंगाजलाचा प्रत्येक थेंब पवित्र मानला जातो, तसेच महाशिवरात्रीचे महत्त्वही अत्यंत श्रेष्ठ मानले गेले आहे. आपल्या हिंदू परंपरेमध्ये या पर्वाला विशेष स्थान आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्र साजरी केली जाते. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान शिव ज्योतिर्मय स्वरूपात प्रकट झाले होते. याच दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा दिव्य विवाह झाला होता. तसेच काही शास्त्रीय मान्यतानुसार या दिवसापासून सृष्टीच्या नव्या चक्राची सुरुवात झाली असेही सांगितले जाते. गरुड पुराण, स्कंद पुराण, पद्मपुराण आणि अग्निपुराण यांसारख्या अनेक ग्रंथांमध्ये महाशिवरात्रीचे महत्त्व वर्णन केलेले आहे. या दिवशी जर एखादा भक्त फक्त श्रद्धेने पूजा पाठ केला तरी जीवनात सुख, शांती आणि समाधान प्राप्त होते असे सांगितले जाते. भगवान भोलेनाथांची साधना केल्याने धन, धान्य, सौभाग्य आणि आनंदात वाढ होते. भोलेनाथ अत्यंत करुणामय आहेत. ते एका लोटाभर पाण्यानेही प्रसन्न होतात, एका बेलपत्रानेही भक्तावर कृपा करतात. परंतु जिथे ते सहज प्रसन्न होतात तिथे काही गोष्टी त्यांना अप्रियही मानल्या गेल्या आहेत. म्हणूनच त्यांच्या पूजेमध्ये काही नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा करताना स्वच्छता, श्रद्धा आणि संयम यांना विशेष महत्त्व आहे. या दिवशी शक्य असल्यास पांढरे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करून भगवान शिवांची पूजा करावी.
हे रंग पवित्रता आणि मंगलतेचे प्रतीक मानले जातात.
शक्य असल्यास शिवलिंगाचे पूजन अवश्य करावे, कारण शास्त्रांनुसार याच दिवशी शिवलिंग स्वरूपात भगवान शिव प्रकट झाले होते. शिवलिंगाची पूजा केल्याने भगवान शिव आणि माता पार्वती यांची कृपा प्राप्त होते.
महाशिवरात्रीला रात्रीच्या 4 प्रहरात पूजा करण्याची परंपरा आहे, परंतु प्रदोष काळात केलेली पूजा विशेष फलदायी मानली जाते. मान्यतेनुसार या काळात भगवान शिव शिवलिंगामध्ये विशेषतः विराजमान असतात. त्यामुळे यावेळी श्रद्धेने पूजा केल्यास विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी बेलपत्र अर्पण करणे अत्यंत आवश्यक मानले गेले आहे. एका देठाला जोडलेल्या 3 पानांना बेलपत्र म्हणतात आणि तेच शिवलिंगावर अर्पण करावे. त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून अर्पण केल्यास विशेष पुण्य प्राप्त होते असे सांगितले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी अक्षत अर्पण करणे, रात्रभर जागरण करून भगवान शिवाचे नामस्मरण करणे, तसेच शिवपूजेपूर्वी भगवान गणेश, कार्तिकेय, नंदी आणि माता पार्वती यांचे स्मरण करणे अत्यंत शुभ मानले जाते. नंदीचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या बैलाला हिरवा चारा खाऊ घालणेही पुण्यकारक मानले गेले आहे. महाशिवरात्रीचे व्रत हे केवळ उपवास नसून एक साधना मानली जाते. विवाह, संतती, सौभाग्य आणि जीवनातील संतुलनाशी याचा संबंध जोडला गेला आहे. परंतु शास्त्रांमध्ये काही अशा परिस्थितींचा उल्लेख आहे ज्यामध्ये व्रत ठेवणे योग्य मानले जात नाही. गर्भवती महिलांनी कठोर उपवास करू नये, कारण या काळात आई आणि बाळाच्या आरोग्याला सर्वाधिक महत्त्व दिले गेले आहे. मासिक धर्माच्या काळात स्त्रीने शारीरिक विश्रांती घ्यावी आणि केवळ मनाने भगवान शिवाचे स्मरण करावे असे सांगितले जाते. गंभीर आजार, अशक्तपणा किंवा औषधांवर अवलंबून असलेल्या व्यक्तींनीही कठोर व्रत टाळावे, कारण भगवान शिव भक्तांच्या कष्टाने नव्हे तर भावनेने प्रसन्न होतात. तसेच दिखावा, भीती किंवा दबावाखाली ठेवलेले व्रत फलदायी मानले जात नाही. शिवभक्तीत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शुद्ध भाव आणि शांत मन. राग, मत्सर, द्वेष किंवा नकारात्मक भावनांनी भरलेल्या मनाने केलेली साधना पुण्य देत नाही असेही सांगितले जाते. त्यामुळे ज्यांना व्रत शक्य नसेल त्यांनी अपराधी वाटून न घेता शिवनामाचा जप करावा, शिवकथा ऐकावी किंवा मनोभावे प्रणाम करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी काही गोष्टी टाळणेही आवश्यक मानले गेले आहे. उशिरापर्यंत झोपणे टाळावे. सूर्योदयापूर्वी स्नान करून दिवसाची सुरुवात करावी. काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे टाळावे. शिवलिंगावर अर्पण केलेल्या वस्तू ग्रहण करू नयेत. शंखातून जल अर्पण करू नये. तसेच दूध किंवा दहीने अभिषेक करताना तांब्याच्या भांड्याचा वापर टाळावा.
शिवपूजेत तुळशी, केतकी आणि चंपा फुले अर्पण करू नयेत. शिवलिंगावर हळद आणि कुंकू लावले जात नाही, कारण ते भगवान शिवांच्या वैराग्य स्वरूपाशी संबंधित आहे. या दिवशी घरात वादविवाद, अपशब्द, मद्यपान किंवा मांसाहार पूर्णपणे टाळावा. कोणत्याही प्राणी पक्षाला त्रास देऊ नये. पूजेदरम्यान शांतता, संयम आणि पवित्रता राखावी. शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा न करता अर्धी परिक्रमा करण्याची परंपरा आहे, याचाही विशेष ध्यान ठेवावे. महाशिवरात्रीच्या दिवशी श्रद्धेने केलेली पूजा 100 पूजांइतके फल देते अशी मान्यता आहे. या दिवशी भगवान शिवांना काला तीळ, बेलपत्र, चंदन, दूध आणि गंगाजल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. असे केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात, मानसिक शांती मिळते आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो असे सांगितले जाते. महाशिवरात्र आपल्याला एक गोष्ट शिकवते: भगवान शिवांना भूक नाही, ते भावाचे भुकेले आहेत. त्यामुळे व्रत असो किंवा पूजा, ती मनापासून आणि श्रद्धेने केली तरच तिचे खरे फल मिळते. भोलेनाथ करुणेचे सागर आहेत. ते भक्ताच्या मनातील प्रेम पाहतात, बाह्य दिखावा नाही. म्हणून या पवित्र दिवशी शांत मनाने, शुद्ध भावनेने आणि सद्भावनेने भगवान शिव आणि माता पार्वतीचे स्मरण करा. त्यांच्या कृपेने जीवनात शांती, समाधान आणि आनंद नक्कीच प्राप्त होईल. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.